नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आत्ता नुकतीच संक्रांत झालेली आहे आणि आपल्या शिवाज्ञाचं बोरन्हान, हो माझ्या नातीचं बोरन्हान करायचं आहे. तर त्याची आता आमची इथे तयारी चालू आहे. मी आली आहे वरच्या घरी, तुम्ही ते बघू शकता. बाळाच्या मम्माचं चालू आहे डेकोरेशनची तयारी. माऊ बसलेली आहे उन्हाला आणि तुम्हाला मी जे डेकोरेशनचं साहित्य आणलेलं आहे ते मी दाखवते. तर हा आहे आमच्या पिलूचा छानसा फ्रॉक ब्लॅक कलरचा आणि हे सगळं आणलेलं आहे. इथे बघू शकता, ही सुंदर अशी ही पतंग आहे, बोरन्हान. आणि बाकीचं इकडे हे साहित्य आहे. हे मुलांना देण्यासाठी हे छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे आमच्या सुरभीने. आणि हे सगळं बाकीचं साहित्य आहे, हे छोट्या पतंग वगैरे आहेत.
बघू छोटं संग.
आणि डेकोरेशनचं साहित्य तर सगळं आपल्याला इथे सेट करायचं आहे या भिंतीला. आमची शिवाज्ञा अजून इकडे झोपलेली आहे.
अय्यो काय छोट्या पोरांना आहे ना चालतंय की.
अगं माझं पिल्लू, ही बघा आता ही झोपलेली आहे आणि थोड्या वेळाने आता उठली की लगेचच तयारीला घेणार आहोत.
झोपलंय ग ना, बघ ना.
तर बघूयात आपण आता ही तयारी कुठपर्यंत कशी कशी होते ते. चला बघूयात आपण आता सुरुवात करूया डेकोरेशनला.
मोठी करायची असली की येते जोडायला, पण बारकं करायचं म्हणलं की ते तुम्ही कुठं गेला भाऊ?
उठली आमची शिवाज्ञा. शिवाज्ञा काय आव
चिमण्या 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 चिमणी चिमणी गंधू गंधू आहे गंधू
हे <laughs> आव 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 काय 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 करायचंय, काय करायचंय पिल्लूला?
गंधू आहे गंधू. हो फोटो काढायचे फोटो.
हो हो हो, छी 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 छी, मम्मा काय करते मम्मा? आहा.
ढिंचक टिकचक ढिं.
तर मंडळी इथे आम्ही आता हे डेकोरेशन करून घेतलेलं आहे, झालं आहे पूर्ण बऱ्यापैकी.
ए
थोडक्यातच केलं आहे.
बघू काय लिहितेस अशू.
रिंग तर आपली घरचीच आहे आणि घरच्या घरीच डेकोरेशन.
शिवाज्ञाचे
बोरन्हान आणि ही बघा तिने छान असं हे केलेलं आहे आणि ही दोघं नुसती बसलेली आहे.
येडी जत्रा.
ही बघा बाळाची मम्मा. बघू, अगो भैया ती साडी नेसणार आहे सर.
काय ग संपलं.
मम्मा पारुशी.
चाटीन धरून नाटकं करू नकोस बघे.
इथपर्यंत झालेली आहे तयारी आणि यांचं काहीतरी खाऊवरून भांडणं चालले. ओ मंडळी, तुम्ही ते पाहिलं का किती छान छान खाऊ मांडलेला आहे आणि या सायकल आणलेल्या आहे तिने गिफ्ट देण्यासाठी मुलांना. तर इथे हे थोडक्यात केलेलं डेकोरेशन आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि थोडक्यातच केलेलं आहे हे बोरन्हान. शिवाज्ञा खूप छोटी आहे, चार महिन्याचीच आहे आणि त्या पहिलंच तिचं बोरन्हान आहे.
मला त्यांनी खाली आहे त्याच्यात.
तर बघूयात आता हे बोरन्हान कशा पद्धतीत होत आहे ते.
ह्याचा पण घेत
इथे हे हलव्याचे दागिने आणले आहेत शिवाज्ञासाठी. मात्र शिवाज्ञा तर तिच्या माऊबरोबर गप्पा मारते, आशुमाऊ तिला छान खेळवते आणि तिच्याबरोबर तिच्या गप्पा चालू आहेत. आणि हलव्याचे दागिने खूप सुंदर दिसत आहेत आणि खरंच खूप सुंदर असं हे डेकोरेशन सारखं सारखं बघावं असं वाटतं नाही का. तर चला आपण आता तिला पटकन हे हलव्याचे दागिने घालून घेऊयात.
टाकायला पाय
आवरायची भीती वाटते बाई.
आता तुला पण येतो.
ए
इथं तिथं आहे ती झोपली नको.
माझी बुबलू आहे, बुबलू.
माय बासुरी नाही काढते अगं. मगाशी इथं आलेला इथनं गेलाय काकाच्या घरापासून खाल्लं. ड्रोन.
नाही नाही, माऊ माऊ, हा माऊ बरोबर, माऊ बरोबर.
नाही का?
झालं झालं. आता हे हातातलं मोठं होणार आहे.
गुली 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 गुली.
धागा द्या जरासा.
समोरनं धरलं पाहिजे.
स्लिप सांगतो हा.
केस बघा सीमा.
झालं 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 बाबू, झालं.
एक काम कर ना, ही झोपव तिला, धागा डोक्याकडनं घेऊन बांध.
अरे वा वा वा, आमची शिवाज्ञा तयार झाली. छान छान.
नाही, तुकडं
घे.
ए म्हातारे, सरक बाजूला.
आ, कोणाचा घे, अन्नाचा नाही तर कोणाचा.
गोल असतो.
मोबाईल द्या.
तू असं आजी बिजी आली पाहिजे.
इकडून घे, इकडून. ए, माझ्याकडे बघा पहिलं फोटो काढायला.
हो हो.
बंद आहे, कोण आहे? कोण आहे?
त्याला
बंद आहे आता.
इकडं.
चला, या तुम्ही बस.
जाऊन त्याला बोलावलं. ती वाट बघतात घरी.
त्यांचं मटण शिजायचं.
काहीतरी पडलंच वाटतंय मला साडी.
ती गिअर टाकताना कोणतरी गणलंय.
हम्म.
जाऊ दे, असू दे, असू दे, असू दे काके.
नाही, बस गप, आमच्या
टाकून
असू दे, असू दे, नाही दिसत ते फोटो.
रोज दोन चार तास नाही जाऊन. आता ऑइल बी चेंज करायला लागेल.
त्याच्यापासून जायचं.
गिअर ऑइल बी
इथपर्यंत जाईल.
ना, ना, ना.
Gear oil, engine oil,
ऐ, चोखतंय.
आपण
ए, आजे, अगं आजे सरक.
अगं बाळा तरी सरक पुढे इथं.
आणि लिहून ठेवा reading आपलं ते.
नाही दिसत.
नको नको दिसू बी.
बास ते नको.
काय लिहिलं? नाही नको.
अलाइनमेंट पाच सोडला.
ए, तुम्ही दोघी पण
नाही पाहिजे थोडे दिवस.
रात्री पोरं फिरलीच नाही वाटतं माणसं.
नाही फिरली की पावणे एक वाजता पैसे द्यावं लागेल, पावणे एक वाजता.
घे, व्हिडिओ बनवते.
कुठली बारकी पोर नव्हती, मोठी फिरली.
I, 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 I.
हा, दोनच राऊंड मारलं तर.
हे काढ की आशू.
दोघं जणच होती तर.
काय चाललंय?
जोशीला गेली, ह्या रोडने आली आणि परत तिथं फिरली आणि दुसरं कोणच नाही जोडीला त्यांच्या.
दोघं नंतर.
केवढा लावला?
नाही नाही शेत- काय काय विचित्र.
बघा तिकडं. इकडे, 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 इकडे.
खेळून झालं.
आता हात वर आहे माझा.
कॅमेरा देतो तरी पण.
मला काय
लग्नात सांगितलं होतं का नवरदेवच घेशील, बाकीचे फुलं हाकलून देशील सगळे.
ते सांगितले थांबायचं नाही सगळ्यांनी.
माझ्याकडे बघा जायचं.
इथं थोडं नाही तर हे भला मोठा व्हिडिओ होईल.
नवरा नवरी. अण्णा बघा इकडं.
वाकडं ताट करू नका, सरळ
काय दिसत
इकडे माझ्याकडे आबा.
अरे
झालं झालं आबा. जायचंय त्या.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आज्या कार्तिकी नाही.
शिवाज्ञा.
टाळ्या वाजवा की बघती ती. सगळ्यांनी नाही वाजवायचं, समोर आहे त्यांनी वाजवायचं.
ऑप्शन नाही.
तेवढंच घे म्हणजे करता.
तिला हलावता येणार.
सगळे घे, लेमन गोळी घे.
खाली.
तिळगुळ टाकते. काय बरं घे.
काय म्हणायचं असतं?
काय नसतं म्हणायचं.
मामाच्या डोक्यात मारतो दोन.
डोक्यावरती याच्या. अरे वा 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 वा.
हात थोडा खाली घे संकेत.
काहीतरी पडतंय की.
ते उचलून पडतंय बसत त्याच्यात.
अरे वा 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 वा. त्याला पोरांना सांगितलं,
मम्मी लावत होती पोरांना, मम्मी तेच म्हणत होती, पोरं बी चालतात संख्याला, पोरं नाही.
बरं ते द्यायचे.
लावा फोन, पोरांना बोलवा.
आता झोपलाय राजवीर.
पिला पिला पिला.
आता रडायला लागली.
बस, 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 बस. थांबा, काका, इकडे बघा एक फोटो काढायला.
पाऊस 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 पाऊस.
तू काय तसं करतोय? ए, कोंडा उचलून दे.
दीड हजाराची.
या. राऊंड मारून त्याला सायकल सायकल.
माझ्याकडे बघा की.
घरी वहिनींना करा.
काय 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 झालं बाबूला? काय काय?
ए उभा इकडे बघा.
कुणी? पिलू पिलू.
अरे वा वा वा.
शिवाज्ञा.
सगळ्यांनी
पतंग उलटी का लावलं तुम्ही?
बघ की.
दोन मिनिटं तिथे तशीच सरक बघ. तिथे थोडी लांब हो, थोडी लांब हो. घ्या सगळ्या पोरांनी. आ, कुंडा मोकळा रे. पिल्लू काय खाताय पिल्लू? बघू बघू शिवाज्ञा. आओ, बिस्किट खाते बाळ माझं. अरे वा वा वा. ए, इथलं पण घ्या, इथलं पण घ्यायचं असतं सगळं.
तुला काय घ्यायचं?
ए, घ्या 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 घ्या. एक एक घ्या, एक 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 एक. सगळ्यांनी एक एकच घ्यायचंय. ओ ग माझे बाबू, टाळी वाजव, टाळी वाजव. हळू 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 हळू.
मज्जा मज्जा.
हो खाऊ नंतर.
काय घेतलं चैतन्य? अरे वा वा.
एक सायकल
अरे वा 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 वा.
संख्या थांब.
आणि असं छान झालं आमच्या शिवाज्ञाचं बोरन्हान.
शिवाज्ञा काय खाते? पोरं या सगळी पोरं.
मंडळी, तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा.
अरे वा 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 वा.
चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
शिवाज्ञा झाला.